आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. घरात झोपलेला असताना दादा पोतं उचलायला जायचा असं म्हणून तो बाहेर घेऊन गेला आणि त्याच्या डोक्यात कोयत्यानं वार करून त्याचा खून केला. ही घटना उत्तमनगरमधील मासेआळीमध्ये रविवारी दुपारी साडेबारा वाजता घडली. जयदीप ज्ञानेश्वर भोंडेकर, वयवर्ष बावीस, राहणार गुजर कॉम्प्लेक्स, उत्तमनगर असं मृत्यू पावलेल्या तरुणाचं नाव आहे. उत्तमनगर पोलिसांनी अमित सुदाम गुजर, वयवर्ष एकवीस, राहणार मासेआळी, उत्तमनगर याला अटक केली आहे. याबाबत लक्ष्मी ज्ञानेश्वर भोंडेकर, वयवर्ष बेचाळीस, राहणार गुजर कॉम्प्लेक्स, उत्तमनगर यांनी उत्तमनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जयदीप भोंडेकर हा दहावी झाल्यानंतर घरीच होता. रविवारी दुपारी तो घरी झोपला होता. दुपारी साडेबारा वाजता अमित गुजर हा घरी आला. त्यानं जयदीपला झोपेतून उठवत पोतं उचलायचं आहे असं सांगून घेऊन गेला. काही वेळानं घराबाहेर लोकांच्या ओरडण्याचा आवाज आल्यानं फिर्यादी यांनी बाहेर जाऊन पाहिले तेव्हा मित्रांनी जयदीपच्या डोक्यात कोयता मारला आहे असे सांगितले. फिर्यादी या जुनी मासे अळी येथील राजेंद्र पवार यांच्या घरासमोर आले. तिथं जयदीप रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या डोक्यात मारलेला कोयता बाजूला पडला होता. जयदीप यानं मला अमित गुजर यानं डोक्यात कोयता मारल्याचं फिर्यादी यांना सांगितले. यानंतर त्यांनी जयदीपला संजीवनी हॉस्पिटलला नेले. जास्त जखम असल्याने त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलला नेण्यास सांगितलं. जयदीप याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून अमित गुजर याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चौरे तपास करत आहेत.